हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, मी आली आहे कल्याण स्टेशनला आणि आज मी जाते मुंबईच्या सगळ्यात प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर इथे. तर सिद्धिविनायक मंदिरबद्दल काय सांगायचं, सगळे मोठे मोठे सेलिब्रिटीज म्हणा, सगळे लोक जे आहेत तिथे दर्शनाला येतात आणि मुंबईतलं हे एक खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर त्यासाठी मी तयारी करून स्टेशनला आले, कल्याण स्टेशनला. आणि कल्याण स्टेशनवर ट्रेन यायचं काही नाव घेत नव्हती. ट्रेन जरा वाटतं लेट होत्या त्या दिवशी, तर म्हणून स्टेशनवर ट्रेनची वाट बघत बसून होती. तर हे बघा, हे आहे आमचं कल्याण स्टेशन. भरपूर गर्दी असते, पण दुपारचा टाईम होता त्यामुळे इतकी काही इथे अशी गर्दी नव्हती. सगळे लोक आरामात बसलेले होते, ट्रेन पकडायची कोणाला काही घाई नव्हती. आणि मी पण असं निवांत वेळ बघून थोडा आधीच निघालेली, पण इकडे ट्रेन्स लेट होत्या, त्यामुळे मग स्टेशनवरच इकडे तिकडे बघत थोडे व्हिडिओज वगैरे काढत जे आहे टाईम घालवला. आज मी तुम्हाला माझा लोकलचा प्रवाससुद्धा दाखवणार आहे, कारण हा प्रवास जो आहे तो दुपारच्या वेळेत तर खूप सोपा वाटतो, पण खूप लोक सकाळी आणि संध्याकाळी कामावर जाताना येताना त्यांना खूप स्ट्रगल करावं लागतं. आणि लोकलचा हा जो प्रवास आहे तो मुंबईकरांच्या जीवनातला म्हणजे लाईफलाईन आहे, त्याला काहीच ऑप्शन नाही. मुंबई लोकल्स जर ठप्प झाल्या तर मुंबई अक्षरशः म्हणजे चालायची थांबेल, इतकं या लोकलची पावर आहे. आणि शेवटी असं व्हिडिओ काढत काढत जे आहे लोकलचा टाईम अनाऊन्स झाला आणि थोड्या वेळाने जी आहे लोकल आली.
तर दुपारचं वेळ असल्यामुळे लोकल खाली होत्या, गर्दी इतकी नव्हती. आणि तुम्ही बघू शकता सगळी अशी दिसताना जरी गर्दी दिसत असेल तरी आत गेल्यावर जी आहे जागा आपल्याला मिळून जाते. तर मला पण विंडो सीट मिळाली आणि विंडो सीट मिळाल्याचं सुखच वेगळं आहे, कारण बाहेरचं सगळं असं बघायला मिळतं. ते जाळीची खिडकी असते त्यामुळे इतकं तर बघायला मिळत नाही क्लिअरली, पण ठीक आहे, तेवढ्यात तेवढं आपल्याला छान असं एन्जॉय करता करता जाता येतं. व्ह्यूज बाहेरचे जे आहेत ते एन्जॉय करता करता जाता येतं. आणि शेवटी मग गाडी चालू झाली. तुम्ही बघू शकता इथे कल्याण स्टेशनवरनं गाडी सुटली. दादरला जायला स्लो ट्रेन होती, त्यामुळे एक तास तर लागणारच होता. तर मध्ये मध्ये मी असे व्ह्यूज छान कॅप्चर करायचा प्रयत्न केला, पण जे गाडी जी आहे थोडी फास्ट चालत होती, तर काही झालेत काही नाही. हे बघू शकतात मुंबईमध्ये अशी ओपन स्पेस सहसा बघायला मिळत नाही, पण ट्रेनमध्ये असं शेती थोडीफार बघायला मिळाली. मग पुढे जसं मुंब्रा आलं तर मुंब्र्याचे डोंगर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. तर हे पण मी कॅप्चर केले, कारण एकदम असं सुंदर वाटत होतं ते, असं कुठेतरी पहाडांमध्ये आपण आल्यासारखं. तर मुंब्राचे डोंगर जे आहेत ते मी कॅप्चर केले. आणि त्यानंतर पुढे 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 असं दादरच्या आधी थोडं मोठे मोठे बिल्डिंग्स वगैरे असं व्ह्यूज जे आहेत ते घेतले आणि पुढे प्रवास आपला चालू होता. तर लोक येत होते, उतरत होते, परत चढत होते. असं करता करता लोकलच्या प्रवासाची हीच मजा असते की एक तासाचा जरी प्रवास असला तरी काहीच वाटत नाही, कारण थोड्या थोड्या वेळाने स्टेशन येत असतात. आणि त्यानंतर पोहोचली मी आपल्या डेस्टिनेशन दादर स्टेशनला. सिद्धिविनायक मंदिरात जायला जी आहे दादरवरनं तुम्हाला फुल मार्केटपासून रिक्षा नाही सॉरी टॅक्सी जी आहे ती मिळून जाते. 13 रुपये शेअरिंग टॅक्सी घेतात. तर इथे मी माझ्या फ्रेंडसोबत जाणार होती, तर तिला यायला जरा उशीर होता, त्यामुळे म्हटलं चला बाहेर आपण थोडं बघून घेऊया, एक्सप्लोअर करून घेऊया जवळपास फुल मार्केटपर्यंत, कारण फुलांची मला खूप आवड आहे. तर मी निघाली बाहेर आणि तुम्ही बघू शकता जास्त मार्केट लागलेलं नव्हतं, कारण पोलीस जे आहेत त्यांना उठवत होते आणि जागेचा कमीपणा पडतो, तर त्यामुळे मार्केट सहसा उठवून देतात. पण इथे थोडेफार जेवढं कॅप्चर करता आलं मी घेतलं आहे. छान छान असे सुंदर सुंदर फुलं, साड्या, आणि या साड्या 100 रुपयाला होत्या. मग ते मी बघितल्या, पुढे गेली भाज्या वगैरे अशा छान फ्रेश भाज्या ज्या आहेत असे वाटे होते ते पण तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर फ्रेश भाज्या. आणि पुढे पुढे तुम्ही बघू शकता की इथे भरपूर असे फरसाणचे दुकानं वगैरे आहेत. मग त्यानंतर देवाच्या सामानांचे दुकान आहे. आणि त्यानंतर मी आली फुल मार्केट. इकडनं जे आहे आमच्या घरी फुलं पूजेला येतात, तर म्हटलं चला एक राऊंड फुल मार्केटला पण मारूया. तर गेली फुल मार्केटमध्ये.
सगळं बघितलं, फुलं छान छान फुलं होते. आज इतकी गर्दी तर नव्हती. गजरे वगैरे सुंदर सुंदर अशी फुलं होते. फुलं दिसले की असं वाटतं सगळे घेऊन घ्यायचे, पण म्हटलं आता आपल्या घरी फुलं तर सध्या आहेत, गरज नाही, तर त्यामुळे काही घेतलं नाही. पण मस्त सगळे विंडो शॉपिंग करून घेतली, सगळे बघून घेतले की किती सुंदर सुंदर फुलं मार्केटमध्ये आलेले होते. मग त्यांचा फोन आला ज्यांच्यासोबत मी जाणार होती आणि त्यासाठी म्हणून पटकन हे सगळं बघणं आवरलं आणि एका ठिकाणी ही जी सखी ज्वेलर्सची शॉप आहे तिथे मी उभी राहिली, तिथेच त्या येणार होत्या. तर इथे उभी राहिली आणि थोड्याच वेळात त्या आल्या आणि मग आम्ही निघालो सिद्धिविनायक मंदिरासाठी जायला. तर हे बघू शकता, हा दादरचा ब्रिज आहे. गर्दी काहीच नव्हती, दुपारचा वेळ होता म्हणून, नाहीतर एरवी हा पूर्ण भरलेला असतो. मग शेअरिंग टॅक्सीने आम्ही आलो सिद्धिविनायक मंदिरात. हे बाहेरून बघा तुम्ही सिद्धिविनायक मंदिर खूप असं सुंदर वाटतं, खूप प्रसन्न वाटतं आत गेल्यावर. आणि यावेळेस आमचं दर्शन इतकं चांगलं झालं ना की अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं. खूप मस्त असं आमचं दर्शन झालं. तर हे सगळं सिद्धिविनायक मंदिराचा जो आहे तो एंट्रन्स आहे. मुंबईतलं सिद्धिविनायक मंदिर हे खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. मग त्यानंतर आम्ही एंटर केलं मंदिरात आणि तुम्ही बघू शकता सगळे हारा फुलांची दुकानं, चप्पल ठेवायला हे लोक बोलतात की इथे ठेवा, पण आतमध्ये पर्यंत चप्पल ठेवायला स्टँड आहे, तर तुम्ही आत जाऊनच एखाद्या स्टँडवर आपली चप्पल काढू शकता. मग तुम्हाला हवे असेल तर हे फुलं प्रसाद वगैरे जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. ठिकठिकाणी मंदिराच्या आतमध्ये हे अवेलेबल आहेत. मग पुढे पुढे आम्ही गेलो, सगळं मार्केट थोडं थोडं बघत होतो, घेतलं तर तसं काही नाही, पण त्यानंतर आम्ही पुढे गेलो असं लाईनमध्ये लागायला आणि आम्ही नॉर्मल लाईनमध्येच लागलो. पण तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही मुखदर्शनसुद्धा घेऊ शकता आणि पुढे एक 100 रुपये पास देऊन VIP line असते आणि अगदीच VIP दर्शन पाहिजे असेल तर VIP पाससुद्धा मिळतो 500 रुपयाचा. तर आम्ही काही घेतला नाही, आम्ही आपल्या नॉर्मल लाईनमध्ये लागलो. मग हे बघा इथे आपले बाप्पा सिद्धिविनायक गणपती मंदिरातले किती छान दिसत आहे आणि हे जे मेन गाभाऱ्याचं फुटेज होता. मग असं लाईनमध्ये लागत लागत हे सगळं पेंटिंग्स बघत बघत लाईन पुढे सरकली. आम्ही बाहेर आधीच विचारलं होतं की किती वेळ लागणार आहे लाईन पुढे जायला, तर ते बाहेरचे पोलीस होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की पाऊण तासात तुमचं दर्शन होऊन जाईल आणि कमी नाही जास्त नाही तेवढाच वेळ आम्हाला लागला. तर बघू शकता गाभारा किती सुंदर सजलेला आहे. आत व्हिडिओग्राफी तर अलाउड नव्हती, पण जमेल तसं गाभाऱ्याचेच व्हिडिओ घेतले. छान दर्शन केलं आणि उंदीर मामाच्या कानात आपली विश सांगितली आणि आम्ही बाहेर आलो आणि असं मस्त आमचं दर्शन पूर्ण झालं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्की सांगा. तुम्ही जात असाल तर तुम्ही पण सिद्धिविनायक मंदिराचे आहे, बाप्पाच्या दर्शनाला जाऊ शकता. खूप असं एक सुंदर प्रसिद्ध मंदिर आहे मुंबईतलं, मन एकदम प्रसन्न होतं. तर आजचा हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला ते सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओज बघत राहण्यासाठी आपल्या चॅनल फूड अँड डिवोशनला. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.